नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दांच्या जाती पाहणार आहोत. तर शब्दांच्या जाती म्हणजेच शब्दभेद, याला आपण शब्दभेद असे देखील म्हणतो. तुम्हाला पेपरला शब्दभेद विचारले जातील किंवा शब्दांच्या जाती. तर शब्दांच्या जाती म्हणजे काय की शब्दांचे प्रकार, वाक्यात जे शब्द येतात त्यांची कार्य विविध प्रकारची असतात. त्या शब्दांच्या वाक्यातील कार्यावरून त्यांना वेगवेगळी नावं देण्यात आलेली आहेत. तर शब्दांच्या जाती किंवा त्याचे शब्दांचे प्रकार किंवा शब्दभेद. तर शब्दांच्या जाती किती आहेत? यांचे 8 आहेत. 1 नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, सॉरी सहावा आहे शब्दयोगी अव्यय, 7 उभयान्वयी अव्यय, आणि 8 आहे केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे. आता नाम, नाम म्हणजे काय? तर वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेले किंवा काल्पनिक ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात, तर त्यांना नाम असे म्हणतात. म्हणजे काय आपण बघू की प्रत्यक्षात किंवा काल्पनिक, प्रत्यक्षात असलेले किंवा काल्पनिक. उदाहरणार्थ काय? फूल, हरी, गुढी हे काय झाले? नाम. आता दुसरा आहे सर्वनाम. जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामाऐवजी असतात, नामाऐवजी येतात किंवा असतात, नामाऐवजी येतात त्यांना सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी येतात त्यांना सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, तू, हा, जो, कोण हे झाले सर्वनाम. नंतर आहे तिसरा विशेषण. विशेषण म्हणजे काय? जे शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतात.
उदाहरणार्थ कडू, गोड, 10 हे झाले विशेषण. सुंदर, प्रामाणिकपणा, इमानदारी हे झाले त्याचे विशेषण. आता पुढचं चौथा आहे क्रियापद. क्रियापद हे काय की जे शब्द क्रिया दाखवली जाते, ज्या शब्दांमध्ये क्रिया दाखवली जाते, पळण्याची, खाण्याची, झोपणे, हे काय आहे? क्रिया. क्रिया दाखवली जाते. तर त्याचं उदाहरण पाहिलं आपण, बसतो, जातो किंवा जाईल, आहे, हे झाले क्रियापद. नंतर पाचवा आहे क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय जे शब्द क्रियापदाबद्दल माहिती, अधिक माहिती सांगते, जास्तीत जास्त माहिती सांगते. उदाहरणार्थ आज, काल, तिथे, फार हे काय क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगितली जाते, त्याला क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. पुढचा आहे शब्दयोगी अव्यय. जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात, नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात, त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ झाडाखाली, झाडावर, तिच्याकरिता, तिच्यासाठी, म्हणजे साठी, खाली, करिता, वर हे झाले शब्दयोगी अव्यय. पुढे आहे उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्याचे काम करते. उदाहरणार्थ व, आणि, परंतु, किंतु, म्हणून, त्यामुळे हे काय झाले? उभयान्वयी अव्यय. म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्याचं ते काम करत असते. नंतर केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोगी अव्यय म्हणजे जे शब्द आपल्या मनातली वृत्ती, आपल्या मनातल्या भावना, मनातील वृत्ती किंवा आपल्या मनातल्या भावना व्यक्त करण्याचं काम करतो, त्याला केवल प्रयोगी असे म्हणतात. उदाहरणार्थ शाबास म्हणजे उद्गार चिन्ह येतं. शाबास, तू चांगल्या मार्कांनी पास झालास, अबब किती वाईट झाले, किंवा अरे रे, हे झाले केवल प्रयोगी अव्ययाचं उदाहरण. आज तुम्हाला शब्दांच्या जाती म्हणजे शब्दभेद समजलेच असेल. Thank you.